स्मारक तयार झालं.
बर.
परंतु त्यांना असं वाटलं की केवळ हे दगडाचं स्मारक करून होणार नाही, तर स्वामीजींचे विचार जे आहे ते तळागाळात पोचले पाहिजेत. आणि म्हणून या शिलास्मारकाची दुसरी फेज म्हणून विवेकानंद केंद्र हे एक सेवा संघटन म्हणून सुरू केलेलं होतं. जे स्वामीजींनी आपल्याच एका स्वप्नामध्ये सांगितलेलं होतं की मला अशी एक तरुणांची संघटना बांधायची आहे की ज्याच्या माध्यमातून समाजाच्या पुनरुत्थानासाठी, राष्ट्राच्या पुनरुत्थानासाठी सर्व तरुण काम करतील. आणि अशी सात जानेवारी एकोणीसशे बहात्तर रोजी विवेकानंद केंद्र ही संघटना स्थापन झाली.
बरं बरं.
सध्या भारतात त्याच्या जवळजवळ अठरा आठशेच्या वरती पण शाखा आहेत.
अच्छा.
विशेष काम जे आहे ते आपलं नॉर्थ ईस्टर्न रिजन, पूर्वांचल ज्याला म्हणतो आपण, अरुणाचल, आसाम, नागालँड, मिझोराम इथे आपला भरपूर कार्यक्रम आहे.
हो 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 हो. मेघालय.
आणि त्याचप्रमाणे संपूर्ण भारतातल्या जवळजवळ सव्वीस राज्यामध्ये आपलं काम चालू आहे.
अच्छा, याचा प्रमुख उद्देश काय सांगता येईल?
शिबिराची जी दिनचर्या आम्ही तयार केलेली आहे त्यामध्ये पहिल्या दिवशी अठ्ठावीस तारखेला दुपारी तीन वाजता सर्वांचे एकत्रीकरण होईल. एकत्रीकरणानंतर चार वाजता या शिबिराचं अधिकृत उद्घाटन होईल. उद्घाटनासाठी मिलिंद कांबळे प्रसिद्ध उद्योगपती आहेत, ते येणार आहेत. त्यानंतर या शिबिराचं क्रीडायोग म्हणजे मुलांना जसे बौद्धिक आवश्यकता असते तर शारीरिकही आवश्यकता असते. शरीर, मन आणि बुद्धी, मनगट मजबूत व्हावेत. स्वामीजी म्हणतात की मन ते वज्र राहावे, मनगट ते पोलाद, या उद्देशाने क्रीडायोग आम्ही घेतो. क्रीडायोग होईल. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम, जीवन अशा पद्धतीचं एक ब्रीद आहे स्वामीजींचं की हृदयाचा विस्तार देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम, त्यानंतर सायंकाळी भोजनाचा कार्यक्रम होतो. भोजनानंतर पुन्हा या सर्वांचं एकत्रीकरण होतं. एकत्रीकरणातून उद्याची रचना, योजना आणि उद्याच्या सूचना त्या युवकांना दिल्या जातात आणि युवकांच्या माध्यमातून हे सगळं पूर्ण केलं जातं.
अच्छा, आता हे झालं पहिल्या दिवसाचं जी दिनचर्या. तर उर्वरित ते तीन दिवस आहेत, या तीन दिवसामध्ये कोणकोणते उपक्रम आपण राबवणार आहोत?
दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे युवकांचं जागरण असेल. जागरणानंतर आमची बरोबर त्यानंतर स्वच्छतेसाठी थोडासा वेळ आम्ही देतो आणि मग बरोबर सहा वाजता प्रार्थना सुरू होते. प्रार्थनेनंतर योगासनं आणि सूर्यनमस्कार, प्राणायाम हा भाग असतो. जवळजवळ दीड तास हे घेतलं जातं. त्यानंतर नाश्ता वगैरे मुलांना दिल्यानंतर श्रमसंस्कार त्यांच्यावरती केले जातात. श्रमसंस्कारानंतर पुन्हा या मुलांना आंघोळीसाठी वेळ दिला जातो. त्यानंतर आम्ही बरोबर साडेनऊ वाजता बौद्धिक सत्र, पहिलं सत्र होईल. त्यामध्ये राहुल सोलापूरकर यांचं पहिलं व्याख्यान असेल आणि बौद्धिक सत्रानंतर बौद्धिक सत्राच्या विचारावरती आधारित मंथन हा उपक्रम असतो किंवा हा हे सेशन आहे. आणि त्या सेशनमध्ये याच विचाराचा धागा घेऊन युवक आपापल्या गटामध्ये मंथन करतात आणि स्वतःचा नेता निवडून त्याच्या माध्यमातून ते विचार सर्वांसमोर व्यक्त केले जातात.
मग हे शिबिर पूर्ण अशा पद्धतीनं दुपारी एक बौद्धिक सत्र असतं, संध्याकाळी पुन्हा क्रीडायोग असतो, त्यानंतर पुन्हा या युवकांचं भजन संध्या भजन संध्या होते, भजन संध्येनंतर हे युवक पुन्हा संध्याकाळी भोजनाला जातात आणि एकत्रीकरण येतात. असं चार दिवस हे उपक्रम चालणार आहेत. हे शिबिर सोलापुरात अतिशय यशस्वीपणे व्हावं म्हणून आम्ही सोलापुरातील सर्वसामान्य जनतेला आवाहन केलं की चार दिवस महाराष्ट्र प्रांतातील पाचशे युवक सोलापुरात येत आहेत, तर त्याचा एका युवकाचा चार दिवसाचा खर्च एक हजार रुपये.
बरं.
म्हणून आम्ही ही योजना कशी पूर्ण करावी याच्या चिंतेत होतो. एक तर सोलापुरात दुष्काळ आहे आणि समाजाकडे जायचं किंवा नाही अशा पद्धतीचा विचार मनामध्ये होता. पण ही आध्यात्मिक सेवा आहे, राष्ट्रसेवा आहे, मनुष्य निर्माणाची सेवा आहे, ही भूमिका मी घेऊन समाजाकडे गेलो. समाजाने एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की ज्याच्यामुळे आमचा उत्साह द्विगुणित झाला. अगदी प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, व्यापारी असतील, अशा वर्गातून एक हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार अशा पद्धतीची देणगी उत्स्फूर्तपणे आम्हाला मिळाली. एवढंच नाही, सगळ्या या सगळ्यांचा तर आभार आहेच, शिवाय कृषी उत्पन्न बाजार समिती शेळगी विस्ताराच्या माध्यमातून आम्ही यांच्याशी संपर्क केला. अन्नदानाची जी सेवा आहे पूर्ण, कुणी तीन पोतो तीन पोती तांदूळ दिलं, कुणी तीन पोती गहू दिलं, कुणी ज्वारी दिलं, कुणी तेलाचे डबे दिले, कुणी मसाल्याचे पदार्थ दिले, शेंगाची चटणी इथपासून सर्वांनी आम्हाला सहकार्य दिलेलं आहे. या सर्वांचं मनपूर्वक आभार मी मानतो, हृदयापासून आभार मानतो. आणि सोलापूर ही अध्यात्माची सुपीक भूमी आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. कदाचित असं म्हणू शकेल उद्या भारतासाठी काम करणारे महान सुपुत्र सोलापुरातून निपजतील अशी
म्हणजे सोलापुरात दानशूर व्यक्ती भरपूर आहेत असं म्हणता येईल.
अगदी सोलापूर ही दानशूरांची भूमी आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा अच्छा. आपण अतिशय चांगलं चांगली माहिती सांगितली या चार दिवसाच्या दिनचर्येविषयी. बरं लपालकर साहेब, आपण सांगा की विवेकानंद विवेकानंद केंद्रामार्फत हे शिबिर आयोजित केलेलं आहे, तर विवेकानंद केंद्राचं साधारण कार्य कसं चालतं?
विवेकानंद केंद्राचं कार्य तीन पद्धतीने विशेष करून चालतं. आपण संस्कार वर्ग, स्वाध्याय वर्ग आणि योग वर्ग. योग हा जो आहे विवेकानंद केंद्राचा प्राणस्वर आहे. योगाच्या माध्यमातूनच मनुष्याची पूर्ण प्रगती होत असते आणि आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती पण योगावरती. योग आपलं एक दर्शन आहे, योगदर्शन ज्याला म्हणतो आपण.
हो
तर या योगाच्या माध्यमातून, आणि योग म्हणजे केवळ आम्ही योगासन प्राणायाम याच्यावरती सीमित नाही आहे, तर योग म्हणजे जोडणे.
हो.
हा सगळा समाज जोडला गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणून आपण या तीन प्रकारच्या माध्यमातून सतत काम करत असतो. याच्या व्यतिरिक्त आपण आरोग्याची सेवा पण सुद्धा देतो. आपले हॉस्पिटल्स आहेत, डॉक्टर्स ठेवल्या वेगवेगळ्या ठिकाणी, ती पण एक सेवा देत असतो. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे स्वामीजींचे विचार आम्ही जिथपर्यंत डायरेक्टली पोचू शकत नाही तिथपर्यंत पोचावे म्हणून मॅगझिन्स किंवा पुस्तकं, मराठी प्रकाशन विभाग म्हणून आपला एक मराठी प्रकाशन विभाग आहे, त्याच्या माध्यमातून आपण मराठीतून पुस्तकं स्वामीजींच्या विचारावरती आधारित आणि एक मासिक विवेक विचार नावाचं मॅगझिन, ते पण सोलापूरवरूनच निघतं, याच्या माध्यमातून आपण हे काम करत असतो.
बरं.
अच्छा
अशा प्रकारे वेगवेगळ्या आणि मुलांना एकत्र, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुणांना एकत्र आणणे. स्वामीजींचा पूर्ण विचार असा होता की मला तरुण हवे, ज्यांचे बाहू जे आहे ते लोखंडाचे आहेत, असे मुलं मला हवे आहेत. आणि असे मुलं तयार करण्यासाठी लहानपणापासून आपण प्रयत्न करत असतो संस्कार वर्गाच्या माध्यमातून. त्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आपण स्वाध्याय वर्ग पण सुद्धा घेतो आणि मग त्यांना समाजातल्या वेगवेगळ्या कामामध्ये गुंतवून ठेवतो. जेणे जसं आता हे योग शिबिर आहे आपलं, याच्यामध्ये जवळजवळ इथले शंभर युवक जे आहेत ते तयारीसाठी लागलेले आहेत.
अच्छा अच्छा.
हां
पाटील साहेब, हे जे शिबिर आयोजित केलेलं आहे तर याचा उद्देश काय सांगता येईल?
या शिबिराच्या पाठीमागचा मूळ उद्देश जसं स्वामीजींना अपेक्षित युवक होते, जसे स्वामीजी म्हणायचे मला एक हजार तरुण द्या, मी संपूर्ण देशभर जाणतोच. मग अशा परिस्थितीला सकारात्मक उत्तर काय आहे तर उत्तम नेतृत्व तयार करणे, उत्तम युवावर्ग तयार करणे आणि समाजाच्या तळागाळातून प्रत्येक वर्गातून युवा पुढे यावा आणि त्यांना नेतृत्वाच्या पातळीवरती यावं ही अपेक्षा या माध्यमातून आहे. शिवाय विवेकानंद केंद्र जे काम करत आहे ते काम अगदी वरच्या वर्गापासून ते खालच्या वर्गापर्यंत प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये विवेकानंद केंद्राची शाखा उभी राहावी हाही या कार्याच्या पाठीमागचा,
आणि युवकांमध्ये आत्मविश्वास सुद्धा वाढू शकतो.
हा युवकांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा हा या याचा तर मूळ उद्देशच आहे. कारण व्यक्तित्व विकास आणि व्यक्तित्व निर्माण हा मूळ उद्देश आपल्या उपक्रमाचा आहे.
अच्छा, मग यासाठी काही फी वगैरे आहे का शिबिराला?
बिलकुल नाही. या शिबिरासाठी शिबिरासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचं शुल्क घेत नाही. हे शिबिर पूर्ण निशुल्क आहे. पण हे शिबिर सोलापूरकरांसारख्या महान दात्या, सोलापूरकरांमधील महान दात्यांच्या माध्यमातून हे शिबिर उभं राहत आहे आणि सर्वसामान्यांच्या वर्गणीतून, जसं एकनाथजींनी सर्वसामान्य लोकांच्या वर्गणीतून शिलास्मारकाची स्थापना केली, त्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांकडून वर्गणी घेऊन हे शिबिर आपण पूर्ण करत आहोत.
लपालकर साहेब, आपण सांगा की आता हे शिबिर आयोजित केलेले आहे अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर दरम्यान, तर जास्तीत जास्त युवकांनी या शिबिरामध्ये सहभाग घ्यावा यासाठी आपण काय आवाहन करू इच्छिता?
हां आम्ही हे असल्या प्रकारचं शिबिर दरवर्षी आपण घेतो. तर या निमित्ताने पुढच्या वर्षी जेव्हा आपण ही शिबिराची तयारी करतो, आपण मी मगाच सांगितलं की शिबिराची तयारी आपण जुलैपासून सुरू केली आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या वर्षी जास्तीत जास्त मुलांनी करावं अशा प्रकारची अपेक्षा आम्ही करतो. जास्तीत जास्त कॉलेजच्या प्राध्यापकांनी सहाय्य करावं, प्रिन्सिपलनी सहाय्य करावं, त्याच्या माध्यमातून विवेकानंदांच्या विचाराला पूरक असे विचार स्वामीजीचे युवक जे आहेत ते तयार होतील आणि म्हणून जास्तीत जास्त विवेकानंद केंद्राच्या जवळ मुलांनी जावं अशी एक आव्हान आपण करू शकतो.
पाटील साहेब, आपण काय सांगू इच्छिता?
युवकांनी राष्ट्रकार्यात यावं, समाजकार्यात यावं, याच्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म हवा असतो. विवेकानंद केंद्र म्हणजे युवकांसाठीच एक उत्तम मंच आहे. म्हणून विवेकानंद केंद्राच्या विविध कार्यपद्धतीच्या माध्यमातून युवक विवेकानंद केंद्रात येतात. योग वर्ग आहे, संस्कार वर्ग आहे, स्वाध्याय वर्ग आहे, केंद्र वर्ग आहे. शिवाय भारतीय संस्कृती परीक्षा हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम आपण युवकांसाठी घेतो. संपूर्ण महाराष्ट्रातून ही परीक्षा होते आणि महाराष्ट्राच्या चार विभागातून, म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा एक विभाग आहे आपला, कोकण विभाग आहे, विदर्भ विभाग आहे, देवगिरी विभाग आहे, या चारही विभागातून ही परीक्षा होते. आणि यावर्षी या परीक्षेतून जवळपास आठ हजार युवक परीक्षेला बसले होते. त्याच्या माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या युवकांचं आपण एक दिवसीय शिबिर घेतलं. त्यातून ही मुलं पुढं या कार्यात टिकून राहावी त्या उद्देशाने त्याच्यासाठी स्वाध्याय वर्ग ठेवला. स्वाध्याय वर्गात नियमितपणे येणाऱ्या मुलांची आम्ही निवड केली, त्यांचं परीक्षण केलं की त्याच्या परीक्षणानंतर या मुलांसाठी आम्ही प्रांतीय शिबिरासाठी त्यांची निवड केली आणि ही मुलं प्रांतीय शिबिर आज सोलापुरात हे प्रांतीय शिबिर होत आहे, त्या शिबिरासाठी इथं आलेली आहेत. आणि याच योगाच्या माध्यमातून उत्तम भारत, जगद्गुरू भारत घडेल अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही.
बरं, विश्वास लपालकर सर आणि प्राध्यापक शिवराज पाटील सर, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित झालात आणि युवा नेतृत्व विकसन शिबिराविषयी अतिशय चांगल्या प्रकारे माहिती सांगितली. मला वाटतं आपली मुलाखत अनेक युवक ऐकत असतील आणि जास्तीत जास्त युवक यामध्ये सह नक्कीच सहभागी होतील. आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित झालात आणि महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि आमच्या श्रोत्यांतर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.